चला तर आज आपण बघणार आहोत उपवासाचे गुलाबजाम. एकदम युनिक असे उपवासासाठी खाता यावे असे गुलाबजाम. एकदम छान, सोपी आणि झटपट असे होणारे हे गुलाबजाम आहे. जसे चवीला गुलाबजाम लागतात सेम तसेच हेही चवीला लागतात. यामध्ये तेलाचा जे तवंग आहे वरती दिसतोय, कारण त्यामध्ये आपण जो आहे रताळ्यांचा वापर करतोय, त्यामुळे थोडासा तवंग तेलाचा पाण्यामध्ये साखरेच्या पाकामध्ये टाकल्यानंतर येतो. या ठिकाणी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पावशेर रताळी जी आहे उपवासाची ती आणलेली होती. या ठिकाणी ती उकडून घेतलेली आहे. 4 ते 5 शिट्ट्या कुकरला काढून घेतलेला आहे. एकदम छान मऊसूत असं रताळे म्हणतो आपण ते शिजलेलं आहे. या ठिकाणी त्याची साल जी आहे ते आपण काढून घेणार आहोत. सर्व प्रकारचे साल जे आहे व्यवस्थित छान काढून घेऊया, अजिबात त्यावरती साल ठेवायचं नाहीये. आणि तुम्ही बघू शकता रताळे जे आहे ना ते पूर्णपणे आतपर्यंत शिजलेले आहे. रताळ्याच्या कमीत कमी 4 शिट्ट्या ह्या घेतल्या की एकदम परफेक्ट जो रताळा आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता चमच्याच्या साहाय्याने मॅश केला ना तरी खूप मऊसूत या ठिकाणी जे आहे शिजलेले आहे आणि जास्त दशी वगैरे पण त्यामध्ये असं दिसत नाहीये. या ठिकाणी सर्व व्यवस्थित चमच्याने मॅश करून घेतलेलं आहे. एकदम बारीक मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात मी त्याच्या एखादीही गुठळी राहता कामा नये असं एकदम व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. खूप साधी सिंपल अशी रेसिपी आहे, पण युनिक काहीतरी, उपवासासाठी वेगळं काहीतरी. या ठिकाणी कपामध्ये मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर पण त्यामध्ये टाकून व्यवस्थित चमच्याने आधी मिक्स करून घेतलं आणि नंतर हाताच्या साहाय्याने एकदम मऊसूत असं मॅश मॅश करून त्याचा जो आहे गोळा तयार करून घेतला. या ठिकाणी मी हाताच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित एकजीव असा गोळा तयार करून घेतलेला आहे. एकदम व्यवस्थित एकसारखं मॅश करायचं, म्हणजे दुधाची जी पावडर आहे, मिल्क पावडर जे आपण वापरतोय ती पूर्ण रताळे जे आहे आपण शिजवून घेतलेले त्याला पूर्ण अशी मिक्स झाली पाहिजे. त्यामुळे एकदम व्यवस्थित असं एकजीव या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित मी एकजीव जे आहे ते करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं वाटतंय तर मी अजून थोडंसं जे आहे मिल्क पावडर त्यामध्ये ॲड केलेले आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं, आपल्याला पिठासारखं हाताला जेव्हा लागतं, एकसारखा गोळा जर तयार झाला ना तर मग गुलाबजाम खूप परफेक्ट होता. त्यामुळे हाताला किती त्याचा सॉफ्टनेस आणि एकजीवपणा समजतोय त्यावरती आपण मिल्क पावडर ही ॲड केली.
या ठिकाणी पावशेर रताळ्यांसाठी 1 cup milk powder perfect measurement आहे. मला एवढंच लागलेलं आहे या ठिकाणी, म्हणून मी ते सांगितलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा अजिबात क्रॅक न जाता जो गोळा आहे एकदम घट्टसर असा तयार झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून एक 5-1 मिनटं व्यवस्थित छान भिजू देऊया. या ठिकाणी झाकण ठेवलेलं आहे आणि छान भिजत ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे पाक तयार करायला ठेवूया. यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्या 1 ग्लासासाठी कमीत कमी 6 ते 7 चमचे साखर जे आहे, माझा चमचा मोठा आहे <laughs> त्यामुळे 6 ते 7 चमचे साखर मी या ठिकाणी वापरलेली आहे. आणि पाक जो आहे तो एकदम व्यवस्थित उकळवून घ्यायचा आहे आणि खूप एकतारी होईल असा पण नाही करायचा आहे. जसं आपण गुलाबजामला पाक करतो ना, सेम त्याच कन्सिस्टन्सीमध्ये पाक जो आहे आपल्याला करून घ्यायचा आहे. या ठिकाणी पाक इकडे बनवून तयार होतोय, उकळी फुटेल तोपर्यंत आपण इकडे गुलाबजामही पीठ जे आहे व्यवस्थित मुरलेलं आहे, भिजलेलं आहे. आता आपण पटकन हातावरती एक एक पोर्शन घेऊन व्यवस्थित गुलाबजाम करून घेऊया. हातावरती गुलाबजाम वळताना अजिबात घाई गडबड करायची नाही, अजिबात गुलाबजामला क्रॅक पडणार नाही किंवा चीर जाणार नाही हे लक्षात घेऊन व्यवस्थित हातावरती मॅश करून एकसारखा जो गोळा आहे तो बनवून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पावशेर गुलाबजाममध्ये कमीत कमी 35 ते 40 गुलाबजाम या ठिकाणी तयार होतात. या ठिकाणी पाकही तुम्ही बघू शकता, रंगही चेंज झालेला आहे पाकाचा आणि छान असा उकळलेला आहे. पाकाचा गॅस जो आहे तो बंद केला आहे आणि इकडे पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्या तेलामध्ये आपण जे गुलाबजाम बनवले ते पटकन थोडंसं जास्त हाय पण नाही आणि खूप कमी पण नाही, असं मीडियम गॅसवरती पटकन असे लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊया. गुलाबजाम तळतायत तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुलाबजाम टाकल्यानंतर लगेच पटकन चमच्याच्या साहाय्याने एकमेकांना चिपकू नये म्हणून पटकन असे फिरवून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने यासाठी फिरवायचे कारण आपण झाऱ्या जर घेतला तर तो त्याला टच होतो आणि त्याच्याने काय होतं, त्याचं जे कवर आहे गुलाबजामचं ते फाटूही शकतं, त्यामुळे तुटूही शकतं. त्यामुळे काय होतं, गुलाबजाम तुटले जातात, क्रॅक होतात. त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अलगद असे गुलाबजाम जे आहे हलवत राहायचे आणि एकसारखा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान एकसारखा रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि झाऱ्याच्या साहाय्याने डिशमध्ये काढून आपला जो गरमागरम पाक आहे यामध्ये आपण टाकून घेऊया. या ठिकाणी आता गुलाबजाम जे आहे ते पाकामध्ये टाकून घेऊया.
वाव, दिसायला खूप छान दिसत आहेत आणि खायलाही तितकेच सुंदर. या ठिकाणी दुसरे पण राहिलेले जे गुलाबजाम आहे तेही यामध्ये टाकून एकदम व्यवस्थित छान तळून घेऊया. सेम कन्सिस्टन्सी जसा मागच्या वेळेस तळले तसेच सेम आता आपण तळून घेऊया. एकदम व्यवस्थित अलगद हाताने जे आहे चम्मचच्या साहाय्याने असे फिरवून घ्यायचे. टाकल्या टाकल्या लगेच झाऱ्याचा वापर करायचा नाही. चमच्याच्या साहाय्याने अशा अलगद जर गुलाबजाम हे केले, फिरवले तर ते अजिबात तुटत किंवा काही होत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम एकसारखा रंग आलेला आहे आणि मस्त असे गुलाबजाम आपले रेडी झालेले आहे. आता हेही गुलाबजाम आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि पाकामध्ये टाकून झाल्यानंतर घाई करायची नाही, झाकण ठेवून मस्त फ्रीजमध्ये 1 ते 2 तास गुलाबजाम छान थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1 ते 2 तासानंतर गुलाबजाम छान फुगले आहेत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. त्याचं तेल जे आहे ते उतरतं, कारण ते उपवासाचे गुलाबजाम आहे. मग सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.